नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. प्रत्यक्ष पांडुरंग परमात्म्याच्या मंदिरासमोर आपण आता आहोत.
माऊली, श्री संत नामदेव पायरी समोरचे माऊली, माऊली माऊली म्हणत पुढे जायचंय.
हे माहेर संताचे नामया स्वामी केशवाचे.
वाढलेला आहे आपल्यामध्ये.
पांडुरंगाच्या मंदिरावर प्रचंड रोषणाई केलेली आपण पाहत आहोत.
माऊलीला घेऊन सावली भेटत आहे.
हे फुलाची केलेली सजावट आपल्याला पाहायला मिळते आहे मंदिरावरची आणि प्रचंड असा हा जनसागर उसळलेला आपण पाहतो आहोत.
वाढलेला आहे. तर सर्वांनी टाळ्यांचा गडगडाट करायचा आहे माऊली. आपला उत्साह देवाला समजला पाहिजे, ऐकू आला पाहिजे.
लाखोच्या संख्येनं भक्त मंडळी
सर्वांच्या हात वर पाहिजे आणि टाळ्यांचा आवाज आला पाहिजे.
आपण पाहता येथे पांडुरंगाच्या समोर चंद्रभागेकडून मंदिराकडे येणारा हा रस्ता.
श्री संत नामदेव पायरी माऊली पाहिजे.
स्वयंसेवक
बोला पुंडलिक वरदे
व्यवस्थेमध्ये आहेत. पोलिसांचाही अत्यंत चोख असा बंदोबस्त आपण पाहत आहोत. पांडुरंगाच्या मंदिराला प्रदक्षिणा घालून हे वारकरी जात आहेत.
माऊली, असा आपला आवाज दुमदुमला पाहिजे मंदिरासमोर.
या बाजूला हा दर्शन मंडप जो आपण पाहतो आहे, श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप.
आपलं दर्शन
मोठी बारी या वारीमध्ये झालेली आहे.
आपलं दर्शन असं
एका बाजूला चरणदर्शन, एका बाजूला मुखदर्शन आणि दुसऱ्या बाजूला नामदेव पायरीचं दर्शन
आपला आवाज मात्र पांडुरंगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतोय. महान श्री संत नामदेव पायरी समोर गजर केल्यानंतर आपला आवाज पांडुरंगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतोय.
घेण्यासाठी भक्तांच्या लागलेल्या रांगा.
रुक्मिणी माता सज्ज झाली आपला आवाज ऐकायला.
वारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांनी हा उभा केलेला चबुतरा आपण पाहत आहोत.
बोला पुंडलिक वरदे
कॅमेऱ्यामधून पोलीसही यात्रेचं शूटिंग करून
पंढरीनाथ ईश्वर महाराज
व्यवस्थेवर, यात्रेवर नियंत्रण करत आहेत.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज.
Lokadhikar news, Pandharpur.